Hi, hello, good morning. तर बघा, आताच माझी आंघोळ वगैरे झाली, छान केस विंचरलेत आणि कालच मी केसांना मस्त हेअर स्पा केलाय बघा. तर केस किती छान दिसतात बघा. दिसतात का नाही कमेंट करून सांगा मला. नाही तर या सगळे नाश्ता करायला. बघा, आज आम्ही मस्त मिसळपावचा बेत केलाय आणि माझ्याकडे कोण कोण पाहुणे आल्यात ना ते पण दाखवते तुम्हाला. एक मिनिट. हे बघा, ही माझ्या मम्मीची मम्मी, माझी आजी आणि ही माझी मम्मी आणि हा आयुष. तर आम्ही मस्त बघा आज मिसळ पावचा बेत केला सकाळी सकाळी नाश्त्यासाठी. इथं पापड भाजलेत, मस्त नाश्ता चाललाय सगळ्यांचा. नाश्ता वगैरे केला आणि मी बाई आणि आयुषला म्हटलं जरा बाईला रोडपर्यंत सोडव, कारण तिला काय रोडपर्यंत एवढं चालणं होत नाही, तिला थोडंसं चाललं ना लगेच दम लागतो. तर बघा, पंतू पणजीला घेऊन निघाल्या रोडला सोडवायला. आणि रस्ता पाऊस पडून जरा खड्डे वगैरे जास्त झाले. तर आता जरी तुम्हाला ऊन दिसत असलं ना तर रस्ता एवढा बेकार झालाय ना, टू व्हीलर चालवायचे सुद्धा खूप असे खडखड खडखड आवाज येत, एवढे खड्डे पडलेत रस्त्याने. त्याला म्हटलं बाईलाच तेवढं रोडला सोडून ये आणि मी आणि आई आम्ही रोडपर्यंत पायी पायी येतो. मग आम्ही दोघींना पायी पायी गेलो. आणि ना आई बाई आता हे सगळे एकत्र कसं काय आलं ते पण सांगते तुम्हाला. तर माझ्या आत्याला भेटायला जायचं होतं आम्हाला चंदननगरला. तर ही नीलम आहे माझ्या काकांची मुलगी, तर ती पण आम्हाला जॉईन झाली, कारण तिचं आणि माझंच ठरलं होतं. आई आणि बाई दोघे अचानक माझ्याकडे मुक्कामी आल्यामुळे चौघींचा योग आला जायचा, कारण त्यांना पण पुढे जायचं होतं. पण आदल्या दिवशी मुक्कामी माझ्या घरी आल्या 7:30 वाजता आणि मस्त आम्ही चंदननगरची ट्रिप एन्जॉय केली बघा. तर मामांनी ना माझ्या बहिणीच्या सासऱ्याने 2 ट्रिपा केल्या. तसंच चंदननगर स्टॉपपासून माझ्या बहिणीचं घर बरंच लांब आहे, तर 2 वेळा येऊन घेऊन गेले दोघींना एकदा एकदा. तर आम्ही म्हटलं नाही आम्हाला नका घ्यायला येऊ, आम्ही येऊ पाय पायी. तर आम्ही जाईपर्यंत माझी बहीण आणि ते बघा बाहेरच वाट बघत बसले होते आमची, की कधी येणार ह्या, किती वेळ येतात. तर बरंच अंतर आहे, त्यामुळे खूप वेळ लागला थोडासा. त्याच्यानंतर बघा आमच्या आत्यावरतीच कॉटवर बसून जेवतात, कारण त्यांची तब्येत बरी नाही ना म्हणून. तर मस्त माझ्या बहिणीने मराठमोळा बेत केला होता, थापून वड्या वगैरे, आमटी, भाकरी, भात, असं छान जेवण वगैरे एन्जॉय केलं. मस्त खूप साऱ्या गप्पा मारल्या आत्याशी. आत्याशी ना आमच्या आत्या खूप म्हणजे अशा फ्रँक आहे ना, त्यामुळे चेष्टा मस्करी अशी आमची चालते, त्यामुळे आत्या पण खूप फ्रेश झाल्या होत्या. त्याच्यानंतर आहे ना म्हटलं संध्याकाळी चला नीलम पहिल्यांदाच चंदननगरचा बाजार पाहणार आहे, तर तू राहिलीच आहे तर चल म्हटलं आपण आहे ना थोडंसं बाजारात फिरून येऊ, घरात बसून पण बोर होतं ना, जरा बाहेर गेल्यावर पण फ्रेश वाटतं. तर जास्त काही शॉपिंग नाही केली. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल की आम्ही काय काय म्हणजे मी काय काय शॉपिंग केली. आता ती तर तिच्या घरी जाणार होती इथून गेल्यानंतर. त्याच्यानंतर आहे ना माझ्या बहिणीची तब्येत बरी नव्हती, ती मामांसोबत पुढे गेली आणि मी आणि नीलम आम्ही दोघींनी इथे ना पाणीपुरी खाल्ली, कारण कोणीतरी सोबत असेल ना पाणीपुरी खायला मज्जा येते. त्याच्यानंतर घरी गेलो तर दाजी आले होते ना, तर त्यांनी येताना ना मस्त लस्सी पार्सल आणली होती बघा. तर गेल्या गेल्या मी आणि नीलमनी ना लस्सीवर ताव मारला, चहा वगैरे काही नको म्हटलं, आम्ही लस्सीच पितो, कारण लस्सी पण आहे ना मला खूप आवडते. त्याच्यानंतर संध्याकाळी आत्या मामांना स्वयंपाक बनवून ठेवला माझ्या बहिणीने घरीच, कारण आम्ही म्हटलं चला आज आणि दाजींकडून पार्टी पाहिजे आम्हाला. दाजींनी बऱ्याच पार्ट्या दिल्या, एकही पार्टी दिली नाही आत्तापर्यंत आम्हाला. तर मेवण्यांनी हट्ट केलाय म्हणून दाजी आम्हाला गेलेत हॉटेलमध्ये घेऊन गेले बघा. तर इथे चाललं होतं मेनू कोणतं सांगायचं ते सांगायचं काम चाललं होतं, तर माझं चाललं होतं व्हिडिओ काढायचं काम बघा इथे. त्याच्यानंतर ना आधी ना मसाला पापड मागवला, कारण लहान मुलांना मसाला पापड खूपच आवडतो. तर माझ्या बहिणीच्या मुलं म्हटली मसाला पापड, मग मसाला पापड मागवले सगळ्यांसाठी. त्याच्यानंतर आहे ना पनीर चिल्ली मागवली होती दाजींनी, तर ती पनीर चिल्लीची टेस्ट पण खूप छान होती. माझ्या मम्मीने पहिल्यांदाच खाल्ली होती ना पनीर चिल्ली, तिला तर खूपच आवडली. तर सगळ्यांचा योग असा भारी आला होता ना, माझा आणि नीलमचं मी मगाशी सांगितलं तसं आधीच ठरलं होतं. आई आणि बाई ना अचानक आल्या, त्या आत्याला भेटून आहे ना आता इथं जेवण वगैरे करून आम्हाला त्यांना आहे ना मावशीच्या घरी नेऊन सोडवायचं होतं लोहगावला. तसं तसं तर इथं 10 वाजले होते हॉटेलमध्ये, कारण ऑर्डर द्यायला वगैरे भरपूर वेळ गेला. त्याच्यानंतर आम्ही ना छान गप्पा मारत मारत इथं चाललं होतं पनीर चिल्ली खाण्याचं काम. आणि मावशीच्याकडे पण मुक्कामीच बोलवलं होतं, पण आता मी तर तसे अचानकच राहिले होते, कारण फक्त वन डे ट्रिप म्हणजे सकाळी जाऊन संध्याकाळी जर यायचं, कारण असं ठरलं होतं. पण मग नंतर सगळे तिथं आम्ही एकत्र गेल्यावर माझ्या बहिणीने ना हट्ट केला की नाही नाही राहायच्या दिवस मुक्कामी, बऱ्याच दिवसांनी दोघी पण आल्यात. मी नुसती जाऊन येत असते, धावती भेट देत असते चंदननगरला, पण माझी चुलत बहीण आहे ना, माझ्या काकांची मुलगी नीलम, ती पहिल्यांदाच मुक्कामी थांबली होती ना. म्हटलं चला आता तिचा एवढा हट्टच आहे तर मग थांबू. आणि मग त्याच्यानंतर ना मस्त आम्ही काही म्हणजे नाही का भाज्या चॉईस केल्या नाही, दाजीनेच केल्या, कारण त्यांना तिथल्या टेस्ट कशाची छान आहे त्या मागवल्या त्यांनी, तर छान होत्या भाज्या वगैरे. त्याच्यानंतर इथे ना फोटो काढण्यासाठी मस्त हार्ट शेपमध्ये फुलं वगैरे लावून असं छान केलं होतं. तरी म्हणले सगळे म्हटले की आता इथं फोटो काढायचे. आणि आमच्या बाईला तर खूपच हाऊस फोटो काढायला बघा, साडी वगैरे व्यवस्थित करत होती ती, पदर वगैरे लगेच डोक्यावर घेतला. त्याच्यानंतर आम्ही ना लोहगावला पोचलो माझ्या मावशीच्या घरी. तिथे चहा वगैरे काही घेतला नाही, कारण जेवण करून मावशीच्या घरी गेल्यामुळे ना नुसतं जाऊन गप्पा वगैरे मारल्या, पाणी घेतले, थोडंसं थंड वगैरे घेतलं, कारण मावस भाऊ काय ऐकतच नव्हता. त्याच्यानंतर आहे ना आम्ही 11 वाजता माझ्या मावशीच्या घरून निघालो लोहगाववरून. तर विमानतळाच्या तिथं बघा एवढी गर्दी होती ना, रात्रीच्या 11 वाजता एवढं ट्रॅफिक होतं ना, भरपूर प्रचंड गर्दी होती तिथं. त्याच्यानंतर आहे ना 11-12 वाजले आम्हाला घरी यायला. सकाळी सकाळी ना उठल्यानंतर आहे ना लगेच नाश्ता वगैरे केला आणि माझ्या बहिणीने म्हटलं आता काय आग्रह करू नको, चल मग आम्ही निघ.